आपण पाहत आहोत India news R seven, भारताचा आवाज. पत्रकार हा समाजाचा चित्रकार, बातमी रूपानं चित्र रेखाटण्याचं काम करतो नवाळे. पत्रकार हा समाजाचा चित्रकार असतो. समाजात काय चाललंय ते बातमी रूपानं चित्र रेखाटण्याचं काम प्रामाणिकपणे करतो. प्रशासनाच्या कामकाजात चुका झाल्यास त्या बदलण्याची संधीही पत्रकाराच्या बातमीमुळे मिळते, असे प्रतिपादन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलंय. सहा जानेवारी रोजी सायंकाळी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीनं राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान सोहळा पार पडला. प्रसंगी मुख्याधिकारी नवाळे बोलत होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याधिकारी नवाळे व पत्रकार बांधवांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर सर्व पत्रकार बांधवांचा मुख्याधिकारी नवाळे यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडला. पुढे बोलताना मुख्याधिकारी नवाळे म्हणाले, पत्रकार बांधवांकडून सहकार्याची भावना व वस्तुनिष्ठ बातम्या हे येथील पत्रकारांची खास खासियत आहे. पत्रकार भवनासंदर्भात प्रश्न उपस्थित झाला असताना त्या संदर्भात पाठपुरावा करू व पत्रकारांसाठी एक चांगली जागा उपलब्ध करून देण्याचा साठी प्रयत्नशील राहू, असंही मुख्याधिकारी नवाळे म्हणाले. यावेळी सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, लेखा विभाग प्रमुख स्वप्नील फड, बांधकाम विभाग बांधकाम विभागाचे दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, वसुली विभागाचे निखिल नवले, गोपाळ भोर, उदय इंगळे, नंदकुमार शिरसाट आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले. India news R seven साठी राजेंद्र उंडे, राहुरी.